खूप थकवा आल्यानंतरही झोप का येत नाही? बॉडीचे सर्केडियन रिदम बिघडले आहे का? कॉफी, मोबाईल आणि ताणही कारण? तुमच्यासोबत असे कधी घडले आहे का की तुम्ही तुमच्या डोळ्यांवर कितीही पाणी शिंपडले, कितीही चहा कॉफी प्यायली तरी देखील डोळे उघडे ठेवणे कठीण जाते. वेदना आणि थकवा यामुळे शरीर तुटते. ऑफिस, शाळा, कॉलेज कुठेही असलात तरी काम उरकून झोपायला जाता आणि तिथे पडून राहूनही झोप लागत नाही. अशा परिस्थितीत एखाद्याला इतका राग येईल की काय चालले आहे? तुम्ही थकलेले आहात आणि तुमच्या डोळ्यात झोप आहे, पण तुम्हाला झोप येत नाही. नंबर एक, जर एखाद्याने सतत खूप काम केले असेल तर त्याला थकवा जाणवू शकतो आणि त्याला विश्रांतीची आवश्यकता असते. नंबर दोन, झोप येणे म्हणजे तुमच्या शरीराला विश्रांतीची आवश्यकता हवी आहे. त्याच वेळी ऊर्जा नसेल तर आपण आपल्या पूर्ण क्षमतेने काम करू शकत नाही. नंबर तीन, थकवा न येण्याची अनेक कारणे आहेत. जर एखादी व्यक्ती खूप थकली असेल आणि सूर्यास्तानंतरही झोपू शकत नसेल तर हे विलंबित झोपेच्या टप्प्याचे लक्षण असू शकते. जर असे होत नसेल तर त्यामागे आणखी काही कारणे किंवा इतर अनेक घटक असू शकतात. नंबर चार, चिंतेमुळे झोप खराब होते. मनात खूप चिंता असेल अशा परिस्थितीत झोप येत नाही. चिंतेमुळे मन कधी कधी घोड्याच्या वेगाने धावू लागते, त्यामुळे झोपेचा त्रास होतो. नंबर पाच, निद्रानाश हे चिंता विकाराचे लक्षण असू शकते. नंबर सहा, चिंतेमुळे उत्साह आणि सतर्कता वाढते, त्यामुळे झोपेला आणखी विलंब होऊ शकतो. नंबर सात, डुलकी घेतल्याने तुमची रात्रीची झोप खराब होऊ शकते. डुलकी घेणे मुळात वाईट गोष्ट नाही, याचे अनेक आरोग्य फायदेही आहेत. नंबर आठ, तथापि चुकीच्या वेळी डुलकी घेणे आणि जास्त झोपणे यामुळे रात्रीची झोप खराब होऊ शकते. नंबर नऊ, नॅशनल लायब्ररी मेडिसिनमध्ये प्रकाशित झालेल्या अभ्यासानुसार लांब डुलकी आणि दुपारच्या डुलकीमुळे रात्री झोपणे कठीण होऊ शकते. नंबर दहा, जर एखाद्याला डुलकी घ्यायची असेल तर दररोज एकाच वेळी डुलकी घेण्याचा सल्ला दिला जातो, जेणेकरून तुमच्या शरीराला त्याची सवय त्यानुसार होईल. त्यानुसार तुम्ही तुमच्या घड्याळात अलार्म सेट करू शकता.
नंबर अकरा, कॅफीनमुळे झोपेवर परिणाम होतो. जर एखाद्याला दिवसा झोप येत असेल तर सहसा कॉफी पिण्याची शिफारस करतात, कारण त्यात कॅफीन असते जे मेंदूला सक्रिय ठेवण्यास मदत करते. नंबर बारा, जर एखादी व्यक्ती रोज दुपारी एनर्जी ड्रिंक पित असेल आणि रात्री झोपण्यास त्रास होत असेल तर त्याने कॉफी आणि एनर्जी ड्रिंक पिऊ नये. नंबर तेरा, झोपेला उशीर होणे आणि नैराश्य या दोन्ही गोष्टी एकमेकांशी संबंधित आहेत. नंबर चौदा, झोपेच्या दोन तास आधी कोणतेही उपक्रम बंद करण्याचा सल्ला दिला जातो. रात्रीच्या वेळी कोणतेही उपकरणे वापरणे अत्यंत आवश्यक असल्यास निळ्या रंगाचा कट अँटी ग्लेअर कोटिंग लेन्ससह चष्मा घालावा.